नमस्कार, GI NEWS चॅनलच्या ठळक बातम्यात आपल्या सर्व दर्शकांचे स्वागत. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे विरोधात केलेल्या वक्तव्याचा भाजपाने केला विरोध. नागपूर शहरात भाजपाचे जनआंदोलन. ओबीसी समाजाच्या मुद्द्यांवरून काँग्रेसचे खासदार राहुल गांधी यांनी केलेल्या टीकेला उत्तर देण्यासाठी व पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या विरोधात केलेल्या वक्तव्याचा निषेध करण्यासाठी नागपूर शहरात आज भाजपाने आंदोलन केल्याचे वृत्त नुकतेच आमच्या चॅनलला प्राप्त झाले आहे. काँग्रेसचे नेते खासदार राहुल गांधी यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या विरोधात केलेल्या वक्तव्याचा तसेच ओबीसी समाजाच्या बाजूने पक्षाची बाजू मांडल्याच्या विरोधात भाजपाने आज निषेध व्यक्त करीत आंदोलन केले. या आंदोलनात महिलांनी बॅनरमधील फोटोला जोडे मारले तर युवकांनी खासदार राहुल गांधी यांच्या प्रतिकारात्मक पुतळ्याचे दहन केले. भाजपाचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी खासदार राहुल गांधी यांच्यावर टीकास्त्र करीत काँग्रेसचे महाराष्ट्र राज्याचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले व विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांच्या राजीनाम्याची मागणी केली. संविधान चौकात केलेल्या आंदोलनात आमदार कृष्णा खोपडे, आमदार समीर मेघे, आमदार टेकचंद सावरकर, आमदार प्रवीण दटके, ओबीसीचे प्रदेश प्रभारी डॉक्टर आशिष देशमुख, उपाध्यक्ष धर्मपाल मेश्राम, नागपूर शहराध्यक्ष बंटी कुकडे व जिल्हाध्यक्ष सुधाकर कोळे यांच्यासह या आंदोलनात मोठ्या संख्येने भाजपाचे व भारतीय जनता युवा मोर्चाचे पदाधिकारी व सदस्य बहुसंख्येने उपस्थित होते. आपण पाहत होते जी न्यूज. आपल्या सभोवताल एखादी घटना, समस्या किंवा उपक्रम असतील तर आमच्या अधिकृत प्रतिनिधीस कळवा. आम्ही ते आमच्या चॅनलवर प्रसारित करण्याचा प्रयत्न करू. आपणास जर आमच्या बातम्यांचा नियमित अपडेट घ्यायचा असेल तर आत्ताच आमच्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब व शेअर करा. जी न्यूज चॅनलकरिता चीफ ब्युरो, नागपूर.